त्या सर्व माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
त्याच्यामध्ये मसाला लावून घ्यायचा आहे. म्हणजे जेव्हा आपण रव्यामध्ये फ्राय करतो तेव्हा मसाला लागत नाही, म्हणून मी पहिला आतमध्ये मसाला लावून घेते.
चला तर मी आज बनवणार आहे मांदेलीची फ्राय करणार आहे. हे बघा, मी मांदेली घेऊन आलेली आहे. हे बघा, मांदेली
तर हे बघा, एक चमचा लाल मिरची पावडर टाकला आहे, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर आहे आणि एक चमचा हळद आहे.
आणि बांगडा आहे. तर चला, हे बघा, मांदेली फ्राय करते
चला तर हे बघा, आपण फ्राय करायच्या, कारण आतमध्ये मीठ ला लागू शकतो असं आहे, म्हणून मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे.
आणि मीठ टाकते मी.
आपल्याला रव्यामध्ये पण मीठ घ्यायचं आहे. चला तर आपण हे मिक्स करून घेऊया.
हम्म.
चला तर मग आता आपण बोंबील हे फ्राय करायचे आहे मला मांदेली. तर हे बघा, हे मांदेली आहे. तर चला आता मी पहिला बांगडा फ्राय करते, नंतर मांदेली. हे बघा, अशी करायची आहे.
चला सर्वांनी लाईव्ह या फटाफट. आज लाईव्ह ब्लॉग बनत आहे.
हे बघा, असे करायचे आहेत. असं चांगलं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हे बघा. तर चला आता आपण तेल टाकूया. तापलेला आहे तवा माझा. तर हे बघा, आपण आता ह्याच्यामध्ये सोडायचं आहे. हे बघा, झालेलं आहे बराबर. बांगडा फ्राय ह्याला बोलतात. पहिला बांगडा फ्राय करते मी, नंतर मला मांदेली फ्राय करायची आहे. तर हे बघा, असं घ्यायचं आहे आपलं व्यवस्थित. हे बघा, ही मांदेली आहे. ते इथं मी ना ह्याच्यामध्ये हे करते. हे बघा, असं लावून घ्यायचं आहे सर्वांना मस्तपैकी. तर चला आता आपण पलटी करूया. हे बघा, किती मस्त झालेलं आहे. आता आपल्याला तेल सोडायचं आहे.
चला सर्वांनी फटाफट लाईव्हवर या. आज लाईव्ह ब्लॉग बघायला भेटणार आहे तुम्हाला सर्वांना. मांदेली फ्राय आणि बांगडा फ्राय दोन ब्लॉग आहेत.
व्यवस्थित अशी दोन्ही साईडून शेकून घ्यायचे आहेत त्यांना. हे बघा मस्तपैकी तव्याचा उलटा आहे, मध्ये शेक नाही लागत, साईडून शेक लागतोय. हे बघा असं त्यांना आपण उभी करूया, म्हणजे सर्व साईडून शेकू शेकतील पण ते. हे बघा,
लाईव्ह चला पटापट या सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा माझ्या यूट्यूब चॅनलला S K official five सेवनला. मांदेली फ्राय, इकडे बांगडा फ्राय आहे, ही इकडे रेसिपीवाली बाई आहे. हे बघा special S K official five seven double eight
चला या मच्छी खायला सर्वांनी.
प्रोसेस चालू आहे.
तर चला आता आपण मांदेली फ्राय करायची आहे. तर हे बघा आता मी मांदेली तव्यामध्ये ठेवली आहे.
थोडा आवाज होतो.
तर हे बघा असे एक सोबतच करायचे आहे त्यांना फ्राय, भरपूर असे राहतात. बघा असं,
रव्यामध्ये मांदेली फ्राय होत आहे. कुठून बघताय ते सांगा माझ्या यूट्यूब चॅनलवरती.
हे बघा असं. चला तर आता आपण तेल सोडूया साईडून. बघा असं, हे बघा असं मिक्स सर्व करून घ्यायचं आहे, कारण फटाफट आपल्याला लावता येतात त्याच्यामध्ये तव्यामध्ये. हे बघा तर चला आता आपण याला पलटी करायचे. सर्व असे पलटी करून घ्यायचे आहेत. ते चांगले मस्त की कुरकुरीत होतात. हे बघा, झालेले आहेत. दोन्ही साईडून चांगले मस्त की शेकून घ्यायचे. तर चला थोडासा तेल सोडते मी आता. बघा,
आपण दाखव कॅमेरा
हे बघा असं कुरकुरीत करून घेणार.
युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत.
चला तर मग आता आपला प्रोसेस झालेली आहे सर्व माझी मांदेली फ्राय.
बघा मस्तपैकी.
तर नवीन माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असलात तर लाईक करून घ्या, शेअर करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. माझ्या यूट्यूबचं नाव आहे S K official five seven double eight. चांगले त्याला घ्यायचे दोन्ही साईडून, लगेच लगेच नाही, मग ते शेकणार नाहीत. बघा दोन्ही साईडून मी पलटी करून घेतलेले आहेत ते शेकून चांगले चांगले कुरकुरीत करायचे आहेत त्यांना. बघा, चला तर आता आपण परत पलटी करूया. बघा मस्तपैकी शेकतायत. बघा असे घ्यायचे. उशीर झालेला आहे जेवणाला आज मला. बघा, तर आवर्जून सांगा तुम्ही कुठून बघताय ते, कमेंट करून मला सांगा. तुम्ही कुठल्या जागेतून बोलताय, तुमचे गाव कोणतं, म्हणजे मला पण समजेल की मी एवढी ही करते तर कुठून तरी बघतायत लोक आणि मला सपोर्ट करतायत, हे बघतायत, सपोर्ट करताय तुम्ही फॅमिली, माझी फॅमिली तुम्ही आहात.
माझा व्हिडिओ एवढा लांबून बघतायत, मला सपोर्ट करतायत. कमेंटमध्ये सांगा नक्की आम्हाला तुम्ही कुठून बघताय ते. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला तर मग जय सद्गुरू.